जातीय तेढ निर्माण केल्या प्रकरणी महंत व रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी नाशिकच्या मनमाडमधील फुले-शाहू-आंबेडकर मुस्लिम विचार मंचतर्फे शहर पोलीस निरीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या संदर्भात सोशल मीडियावर भाषणाची पोस्ट प्रसारित झाली आहे. ती पाहता रामगिरी महाराज यांनी मोहम्मद पैगंबर यांच्या संबंधी अवमानकारक वक्तव्य केल्याने मुस्लिम धर्मियांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सदर प्रकरणी त्यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करावा व चौकशी करावी असे निवेदन फुले-शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंचतर्फे पोलीस निरीक्षक विजय केरे यांना देण्यात आले आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
गरज आहे, कारण त्यांचा मला असं वाटतं त्याच्यावर अभ्यास नाही आहे आणि त्यांना जर खरोखरच इतका अभ्यास असेल तर माझं त्यांना एक आव्हान आहे की त्यांनी केव्हाही कधीही कुठेही यावं आणि इस्लाम धर्माबद्दल आणि आमच्या पैगंबरांबद्दल त्यांनी खरोखर ते जाणून घ्यावं. कारण आज या देशामध्ये फुलेशाहू आंबेडकर विचारसरणीच्या लोक आज मनमाड शहरामध्ये रात्रीची जी घटना घडली, साहेबांनी ते सांगितलं, कुठेतरी आम्हाला एक खेद व्यक्त करतो. परंतु साहेब, एक सांगावंसं वाटतं का नेहमी नेहमी इस्लाम धर्मावर टीका करणं, आमच्या पैगंबरावर टीका करणं ही सहन होण्यासारखी गोष्ट नाही. कारण जगाला त्यांनी शांतीचा संदेश दिलेला आहे. कोणतंही अप्रिय असं कोणतीही घटना घडू नये याकरता आम्ही हे निवेदन आपल्याला देण्याकरता आलेलो आहे. परंतु यापुढं त्या गंगागिरी महाराजावर त्वरित कडक कारवाई केली नाही साहेब, तर आम्हाला संविधानाच्या हिशोबाने, लोकशाहीच्या हिशोबाने उग्र आंदोलन आम्ही करू, एवढं हे तुम्हाला निश्चित आम्ही ठासून सांगतो. येत्या 8 ते 15 दिवसात त्या गंगागिरी महाराजावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची सर्वांची बहुजनांच्या वतीने कळकळीची आपणास विनंती आहे. आणि